एका दिवसातच करोडो SIM card B S N एलमध्ये पोर्ट. B S N L बनला Airtel आणि jioचा boss. Hashtag I support B S N L, hashtag port B S N L हे दोन शब्द सध्या सोशल मीडियावरती खूप जास्त ट्रेंड करत आहेत. आत्ता काही दिवसा अगोदर Airtel आणि जिओने आणि त्यामध्ये वोडाफोन आयडिया कंपनीने त्यांच्या रिचार्ज प्लॅनची किंमत वाढवली आणि दुसरीकडे भारतीय सरकारी कंपनी B S N L यांचे रिचार्ज त्यांच्या तुलनेमध्ये खूपच कमी आहेत. परंतु B S N L अचानक एवढं टॉप लेवलला कसं काय गेलं? बी एस एन एलचं नाव एवढ्या मार्केटमध्ये लवकर कसं काय पसरलं? उद्योगपती रतन टाटा यांनी बी एस एन एलला सपोर्ट केला आहे, परंतु अंबानीचे जिओ, Airtel, वोडाफोन यांना एवढे जास्त ट्रोल का केलं जात आहे? आणि B S N L सर्वात वरती आणण्याच्या पाठीमागे नेमकं कोणाचा हात आहे? चला तेच पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये आणि तसेच कोणते रिचार्ज प्लॅन महाग झाले त्याबद्दलही ऐकूया. सोशल मीडियावरती अनेक लोकांनी B S N L company टॉपवरती आणण्यापाठीमागे रतन टाटा आणि राहुल गांधी यांचा हात असल्याचा दावा केला आहे, परंतु यामध्ये किती सत्य आहे ते रिचार्ज प्लॅन पाहिल्यानंतरच समजेल आपल्याला. बी एस एन एलने एक प्लॅन काढला टू फोर्टी नाईनचा, त्याची व्हॅलिडिटी आहे पंचेचाळीस दिवस. या प्लॅनमध्ये ग्राहकाला रोज दोन जी बी डाटा दिला जाईल. टोटल या प्लॅनमध्ये नव्वद जी बी डाटा दिला जातो. तसेच दिवसाला रोज शंभर एस एम एसही फ्री भेटतात. तसेच अनलिमिटेड व्हॉइस कॉलिंग देखील फ्री दिली जाते. तर याच रेंजमध्ये आपण जिओ आणि Airtelच्या प्लॅनबद्दल पाहू. Airtel आपल्याला आत्तापर्यंत दोनशे नऊ रुपयाचा प्लॅन ऑफर करत होती, परंतु तीन जुलैनंतर या प्लॅनची किंमत Airtelने दोनशे एकोणपन्नास एवढी केली. Airtelच्या या प्लॅनमध्ये ग्राहकांना अठ्ठावीस दिवसाची व्हॅलिडिटी मिळते आणि रोज एक जी बी डाटा दिला जातो आणि याचबरोबर या प्लॅनमध्ये फ्री व्हॉइस कॉलिंग देखील दिली जाते. आता सेम रेंज jioच्या प्लॅनबद्दल पाहिलं तर जिओ कंपनी ग्राहकांना दोनशे एकोणचाळीस रुपयाचा प्लॅन देत होती, परंतु तीन जुलैनंतर याच प्लॅनची किंमत दोनशे नव्याण्णव एवढी ठेवण्यात आली. या प्लॅनची व्हॅलिडिटी अठ्ठावीस दिवस आहे आणि याच्यामध्ये आपल्याला रोज दीड जी बी दिला जातो. आता जर जिओ आणि Airtelचे दोन्ही प्लॅन बी एस एन एलच्या प्लॅनबरोबर जोडले तर तर भारत सरकारच्या बी एस एन कंपनीमध्ये ग्राहकांना जास्त फायदा मिळतो, कारण की बी एस एन एलच्या प्लॅनची किंमत कमी आहे आणि जास्त दिवसाची व्हॅलिडिटी आणि जास्त इंटरनेट दिले जाते. याचप्रमाणे वोडाफोन आयडियाचा देखील एक प्लॅन होता, त्यामध्ये ग्राहकांना दोनशे एकोणसत्तरमध्ये प्लॅन विकला जायचा. त्याच्यामध्ये अठ्ठावीस दिवसाची व्हॅलिडिटी आणि रोज एक जी बी डाटा दिला जात होता. जर आपण या तिन्ही प्लॅनची तुलना बी एस एन एलच्या प्लॅनबरोबर केली तर त्याच्यामध्ये सर्वात बेस्ट प्लॅन म्हणजे बी एस एन एलचाच वाटेल. बी एस एन एलमध्ये फरक एवढाच आहे की त्यांचे नेटवर्कचे इश्यू खूप आहेत, त्याच्यामुळे त्यांचा इंटरनेट स्पीड खूप कमी होता. परंतु आता B S N L company पुढच्या महिन्यात जवळजवळ दहा हजार नेटवर्क टावर चालू करणार आहेत, त्यामुळे बी एस एन एलला देखील चांगला इंटरनेटचा स्पीड मिळेल. तसेच एका ऑफिशियल वेबसाईटवरून माहिती मिळाली, रतन टाटा यांनी बी एस एन एलला सपोर्ट केला आहे.
परंतु राहुल गांधी यांचा B S N L company आणि रतन टाटा यांच्याबरोबर काही संबंध नाही. गेल्या चार पाच दिवसापासून B S N L इंटरनेटवरती खूपच जास्त viral झाली. त्यामुळे लोकांनी त्या ठिकाणी राहुल गांधी, मोदी, अंबानी यांचे नावं जोडले. परंतु B S N L company आता चांगलीच फॉर्ममध्ये आली आहे आणि सर्वच ग्राहकांना खुश करण्यासाठी त्यांनी जोमाने काम चालू देखील केले आहे. याच्यामध्ये बऱ्याचशा ग्राहकांनी आपले SIM card port देखील केले आहे. मित्रांनो, आपल्या B S L कंपनीबद्दल काय वाटते कमेंट करून नक्की कळवा.